Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
लोक मतदान करून बाहेर पडत आहेत. हे काही लोक आपल्यासोबत आहेत. सांगा, आपण मतदान केलेलं आहे, कसं म्हणजे किती प्रतिसाद आहे, लोक म्हणजे उत्साह आहे आज?
आज जे पाहिलं मी तर वातावरणही चांगलं असल्यामुळे मतदानाचा पर्सेंटेज खूप चांगलं वाटलं. मागे जो रिपोर्ट आला त्यापेक्षा कारंजा सध्या मतदान चांगलं प्रमाणे होऊन राहिलं आहे.
काय येणाऱ्या खासदाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे का, म्हणजे त्यांनी जिल्ह्यासाठी कोणता असा मुद्दा किंवा असा विकास कार्य ज्यांनी केलं करावं?
कसं होतं आहे की खासदाराला असं वाटतं की कारंजा म्हणजे कोणत्या खासदाराचा आतापर्यंतचा जो अनुभव आहे तो विकास काहीच कारंजा झालेला नाही आहे. यावेळेस आम्हाला असं वाटतं आहे की जो कोणी खासदार निवडून येईल त्याने मतदारसंघाचा विकास करायला पाहिजे आणि खा मतदारसंघाकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारंजाचा जर विषय घेतला तर इथे एम I D C ही पंचवीस वर्षापासून मी राजकारणात आहे, पंचवीस वर्षापासून आश्वासन मिळाली, परंतु अजूनपर्यंत कारंजाला एम I D C झाली नाही. कारंजाला कोणताही टेक्निकल असं कॉलेज नाही आहे, जसं मेडिकल कॉलेज पाहिजे किंवा इंजिनिअरिंग कॉलेज अजून झालेलं नाही आहे. आमची हीच अपेक्षा आहे की कारंजाला एक चांगलं मेडिकल कॉलेज व्हायला पाहिजे आणि एम I D C लवकरात लवकर व्हायला पाहिजे. खासदार दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी सेंट्रलच्या सगळ्या स्कीम ह्या पूर्ण खालच्या लेवलपर्यंत येत आहे की नाही याचंसुद्धा लक्ष द्यायला पाहिजे.
अं, महायुती म्हणते की अबकी बार किंवा मोदी म्हणतात अबकी बार चारसो पार, काय वाटते आपल्याला?
आता वातावरण तर आहे त्यांच्या फेवरचं, म्हणजे किती येईल हे तर नाही सांगता येत, परंतु मोदी सरकारची म्हणजे मोदीजींची गव्हर्नमेंट होईल हे निश्चित आहे.
म्हणजे तुम्हाला जे महायुती म्हणते की तिसरी बार मोदीजी को पंतप्रधान बनाना आहे, ते शक्य होईल का?
हो, तिसरी बार मोदीजी पंतप्रधान बनेंगे ये निश्चित आहे.
की ज्यांनी आज मतदान केलेलं आहे आपण त्यांना विचारणार आहोत येणारा खासदार कसा असावा. सर, आपण मतदान केलेलं आहे, लोकांमध्ये किती उत्साह आपल्याला वाटला मागच्या लोकसभेपेक्षा?
आता यावेळेस मी जे पाहिलेलं आहे तर सर्व गावामध्ये, कारंजा सोडून बाहेर गावातही मी विचारलेलं आहे तर लोकांचा उत्साह फार चांगला आहे आणि मतदान जास्तीत जास्त होणार अशी माझी अपेक्षा आहे.
बरं, येणाऱ्या खासदारपासून आपल्याला कोणती अपेक्षा आहे का, त्यांनी असं कोणतं म्हणजे जिल्ह्यासाठी कार्य करावं जे राहिलेलं आहे?
जिल्ह्यासाठी कार्य तर पुष्कळ आहे. आता आम्ही सत्तर वर्षापासून मी पाहून राहिलो. मी कारंजात आलो तेव्हा माझे वय फक्त तेरा वर्षाचे होते, आज सत्याऐंशी वर्षाचे माझे वय आहे. और या चौहत्तर वर्षामध्ये जे विकास झालेला नाही आणि जे होणार आहे ते पुढे येणारी सरकार करेल अशी मला आशा आहे.
बरं, मागच्या दहा वर्षापासून मोदी सरकार आहे, देशात विकास कार्य किंवा असं कोणतं तुम्हाला झालं असं वाटतंय का?
हो, कारण काय आहे की जे मेन मुद्दे होते आपले देशातले,
कोणकोणते?
लष्करचे म्हणा, तीनशे सत्तरच्या म्हणा किंवा इस या अलावा लोकांची जी गरिबी होती, या लोकांना जो तकलीफ होती स्वास्थ्यविषयी किंवा दुसरं कोणतंही कार्य मोदींनी करून लोकांना, गरीब लोकांना जेवण तक दिले आहे असं मला माहीत आहे.
बरं, हे महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन गट झालेले आहेत, यावेळेस कोणाचा पलडा भारी वळेल?
मी यावर काही बोलत नाही.
आपण काय सांगाल?
अ, माझ्या मते तर जरा महाविकास आघाडीचं जरा म्हणजे त्यांचं वजन जास्त वाटत आहे,
का का
कारण महाराष्ट्रामध्ये जे मोदींनी सांगितलं होतं की बुवा मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा, आणि खाणेवाले जे लोक आहे किंवा जे भ्रष्टाचारी लोक आहे त्यांनाच सोबत घेऊन ते महाराष्ट्रामध्ये सरकार बनवत आहे. अ, ह्या बऱ्याचशा गोष्टी त्याला कारणीभूत आहे.
मंडळी ज्यांनी नुकतंच मतदान केलं आणि ते बाहेर आलेले आहे, काही नवीन मतदान मतदाता आपल्यासोबत आहे ज्यांनी पहिल्यांदा मतदान केलेलं आहे, आपण त्यांना विचारणार आहोत तो अनुभव त्याचा कसा राहिला, आज त्यांना पहिल्यांदा मतदान केला. आज आपने पहली बार आपकी जिंदगी में पहला मतदान किया है, कैसा रहा अनुभव, क्या बताएंगे इस बारे में?
जी, हम हम इस उम्मीद से मतदान किए कि अभी एक्साइटमेंट भी बहुत ही क्या पहला वोट गिर रहा है और हमने ज़्यादातर हमारी जो जनरेशन के, हमारे जो यंग और जो यंगेस्ट जनरेशन है, उनके मद्देनज़र से ऐसा देखते हुए क्या है कि जो भी उम्मीदवार आए या जो भी सरकार बने वो ज़्यादातर एजुकेशन पे ज़्यादा ध्यान दे, पॉलिसी को डोमिनेट ना करे बल्कि प्रमोट करे. डोमेशन अभी जब से हमने होश संभाला है, जब से कॉलेज यूनिवर्सिटी लाइफ में जब से आए हैं, विद्यापीठ जब से लाइफ में आए हैं, जब तक एजुकेशन का डोमेटिव देखा है, अभी तक प्रमोशन नहीं देखा है. ऐसा फीस के लिए और यहाँ ज़्यादातर कास्ट के लिए O B C, N T, general ये बहुत मसले आते हैं. हम चाहते हैं कि हर उम्मीदवार से इस उम्मीद से हमने चुन चुन के लाए और हमारा वोट सक्षम हो, फैल ना जाए, इसलिए हम जो भी उम्मीदवार आए उससे यही अपेक्षा रखते हैं कि हमारे अभी जनरेट के लिए या कॉलेजेस के लिए, एजुकेशन के लिए कुछ ना कुछ करे और हमको सुविधा दे.
काही महिला पण आहेत, महिला पण आहेत जे आपल्याला बोलू त्यांचे. आपण मतदान केलं आहे, काय वाटतंय, कसं होतं वातावरण, किती उत्साह होता आज?
उत्साह तर खूप होता आणि उत्साह अजून संध्याकाळपर्यंत बाकी आहे. असं सहा वाजेपर्यंत चांगल्यात चांगला उमेदवार Yavatmal वाशिम Lok Sabha मतदारसंघात निवडून आला पाहिजे, अ, अशीच उमेद प्रार्थना करते.
बरं, काय नेमकी अपेक्षा की जिल्ह्यासाठी येणाऱ्या खासदारांनी करावं, जिल्ह्यासाठी करावं किंवा आपल्या शहरासाठी करावं, काय वाटतं?
जिल्ह्यातला म्हणजे Yavatmal वाशिम मधला हा प्रॉपर इथलाच असला पाहिजे, हीच एक इच्छा आहे.
म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की जे महायुतीचे उमेदवार आहे ते बाहेरचं पार्सल असं आपलं म्हणणं आहे का?
हो, त्यात काही शंका नाही.
काही महिला अजून आपल्यासोबत आहे, यांचं असं म्हणणं आहे की rajashree पाटील हे बाहेरचं पार्सल आहे, आपल्या उमेदवार असावा, आपल्या जिल्ह्याचा असावा किंवा आपल्या मतदारसंघाचा असावा. सांगा ताई, मतदान केलं, किती उत्साह होता, काय वाटतं?
उत्साह तर होताच, काही विषयच नाही, कारण की पाच वर्षातून एकदा येतो, त्याच्यामुळे प्रत्येकाला याबद्दल उत्साह राहतोच, पण जसं मॅडम बोलल्या की जो प्रॉपर असला पाहिजे उमेदवार, तर आम्ही पण तीच अपेक्षा करू की उमेदवार हा प्रॉपरच असला पाहिजे. कारण की आजपर्यंत आता मी अशी म्हणणार नाही की आधीचे जे निवडून आलेले उमेदवार आहेत की त्यांनी, मी डायरेक्ट म्हणू की त्यांनी जे Yavatmal वाशिममधून जे निवडून आलेले होते उमेदवार, त्यांनी कारंजासाठी काहीही केलेलं नाही आहे.
काय अपेक्षा आहे?
त्याच्यामुळे मला हेच वाटते की आजपर्यंत आज जे आपण ज्या उमेदवाराला निवडून आणू त्यांनी कारंजासाठी नक्की काहीतरी करावं, वाशिम जिल्ह्यासाठी नक्की काहीतरी करावं, विकास करावा, एवढीच माझी इच्छा आहे.
आपला थोड़ा क्या लगता है आपको कि आपके जिले के अंदर कौन सा ऐसा विकास कार्य होना चाहिए या एम I D C के बारे में कहा जाता है कि एम I D C की यहाँ मांग होती है, क्या कहेंगे आप?
चला झाला
यहाँ पे एम I D C नहीं है, यहाँ पे एम I D C होना, रोजगार होना सब कुछ, और गरीबी दूर होने होना, शहर का कारंजा शहर का विकास होने होना, और जो भी है तो मजदूरों का ध्यान देने होना। और इसके पहले जो भी आए तो इन्होंने हम पच्चीस साल तक क्या है कोई ऐसा ध्यान नहीं दिया हमारे कारंजे शहर पर। आज स्कूलें नहीं है बरोबर, प्राइवेट में स्कूल पढ़ाना पड़ रहा है, स्कूलों में मास्टर नहीं है हमारे यहाँ पे। ऐसा sanjay deshmukh से किए है कि भाई हमारा कुछ काम करे। और uddhav Thackeray के ज़्यादा से ज़्यादा सीटा है, क्योंकि uddhav Thackeray ने बहुत कुछ किया है। ढाई साल कोरोना के अंदर, ढाई साल के अंदर सब लोगों को सुधारण दिया, दवा दरमन सब बरोबर पूरा है। इससे हमारे uddhav Thackeray से बहुत आभारी है हम। और uddhav Thackeray ही आना चाहिए, uddhav Thackeray की सीटा आने चाहिए और सबसे ज़्यादा वोटों से sanjay deshmukh चुन के आने वाले हैं।
असं कोणता जिल्ह्यात आपला म्हणजे पाहिजे औद्योगिक क्षेत्रात काय म्हणजे डेव्हलपमेंट झालं, काय वाटतं आपल्याला, काय पाहिजे काय
औद्योगिक क्षेत्रात तर झालंच पाहिजे, पण महागाई, सरकार आलं तर महागाई कमी झाली पाहिजे आणि जे पेन्शन योजना आहे ती लागू झाली पाहिजे, बस एवढीच इच्छा आहे.
बरं, औद्योगिक असं वाटतं का आपल्या जिल्ह्यात काही फॅक्टरी झाल्या पाहिजे किंवा मोठमोठे शाळा कॉलेज झाले पाहिजे, काय वाटतं?
हो, बिलकुल वाटते ना, कारण की बेरोजगारीची आपण म्हणत आहे की आजचं जे करप्शन वगैरे आहे जे बंद झालेलं आहे, पण ते बंद झालेलं नाही आहे. आणि आजच्या दृष्टिकोनातून अद्याप पन्नास टक्के लोक आणखी बेरोजगार आहेतच, कारण की कोरोना जेव्हापासून कोरोना सुरू झाला तेव्हापासून सगळ्यांचे जे बिझनेस आहे, धंदा आहे, तो पूर्ण खाली एकदम कमजोर झालेला आहे, कमकुवत झालेला आहे. त्याच्यामुळे बेरोजगाराची संख्या आणखी वाढलेली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त इंडस्ट्रीयल, औद्योगिक, त्याच्यानंतर कारखाने वगैरे जे काही होतील ती सुविधा जर कारंजा Yavatmal वाशिम जिल्ह्यात राहील तर लोकांना जास्तीत जास्त बेरोजगार बेरोजगारी जी आहे ती दूर होईल आणि लोकांना रोजगार प्राप्त होईल. बस एवढीच इच्छा आहे.
उनको रोजी होना, म्हणजे अं, मोदी म्हणजे
हा बस.
बेरोजगारों को रोजी होना.
मागील दहा वर्षापासून आहे आपलं पंतप्रधान, अजून म्हणजे महायुती म्हणते की पंतप्रधान मोदी झाले पाहिजे.
हो, आले पाहिजे, बरोबर आहे, पण ज्या सुविधा ते देत आहे त्या या तालुक्याच्या ठिकाणी, हो जिल्ह्याच्या ठिकाणी होत असेल, केंद्रशासित प्रदेशात जवळपास होत असेल, पण जे तालुका स्तरीय आहे, ग्रामीण विभाग आहे, तिथे अजिबातही विकास होत नाही आहे. त्याच्यामुळे जास्त जोर त्यांनी तालुकास्तरीय ग्रामीण भागात द्यावं अशी माझी विनंती आहे.